हां बरं, Jeewan Sadhana यूट्यूब चॅनेलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आणि आज हा मी लाईव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. म्हणजे 2 दिवसांपूर्वीच मी जो व्हिडिओ तुमच्यासाठी आणला होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला उपाय सांगितला होता की ज्या वेळेला तुमच्या नोकरीच्या ठिकाणचे तुमचे वरिष्ठ किंवा तुमचे मित्र किंवा तुमचे नातेवाईक जर तुम्हाला त्रास देत असतील, तुम्हाला सारखे बोलत असतील, टोचून बोलत असतील, घालून पाडून बोलत असतील किंवा तुमचा अपमान करत असतील, तर अशा वेळेला कोणत्याही ठिकाणी जिथे 3 रस्ते असतील त्या 3 रस्त्यांच्या जागेवरून म्हणजे प्रत्येक रस्त्याजवळून 2 किंवा 3 खडे आणायचे आणि ते सगळे खडे हातात घेऊन 5 मिनटं नामस्मरण करायचं आणि त्याच्यानंतर ते खडे उपयोग काय करायचा आहे की ज्या वेळेला तुम्ही तिथून तुमच्या नोकरीच्या ठिकाणी किंवा तुमच्या विरोधकांच्या ठिकाणी जाल त्यावेळेला एक खडा त्यांच्या जागेच्या बाहेरच तुम्हाला टाकायचं आहे. आता ह्या माझ्या उपायाला तुम्ही फार खूप छानपैकी प्रतिसाद दिलात, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. आता इथं प्रश्न काय होता की दादा राहिलेल्या खड्यांचं काय करायचं? आता काही जणांनी कमेंट पण दिली होती की गुरुजींच्या घरी पोस्टाने पाठवा. तर बघा, असे काहीही कमेंट करून मस्करी उडवत जाऊ नका, कारण ज्या लोकांना खूप त्रास होतोय आणि जे साधक खरोखरच त्रासातून जात आहेत तर अशा लोकांसाठीच, अशा साधकांसाठीच मी हा व्हिडिओ त्यांच्यासाठी घेऊन आलो होतो. तर कृपया ह्याचा जर तुम्ही पॉझिटिव्ह विचार केलात, ह्या उपायाला जर तुम्ही व्यवस्थितपणे केलं तर जे तुम्हाला बोलून त्रास देणार आहेत खरोखर त्यांचं तोंड बंद होतं आणि त्यांच्या तोंडातून तुम्हाला उलट बोलण्याची इच्छा असूनसुद्धा बोलता येत नाही. हा उपाय आम्ही करून बघितलेला आहे, बऱ्याच जणांना सांगितलेला आहे आणि तेव्हाच तुम्हाला मी उपाय हा दिला आहे. बरं, हा उपाय ज्या साधकांनी मला मेलवरून प्रश्न विचारला होता त्यांना मी फार पूर्वीच उपाय सांगितला होता, पण त्यांनी तो उपाय कितपत केला, कोणाचा एकही रिप्लाय नाही आला त्याच्यानंतर की त्यांनी तो उपाय केला आहे, त्यांना फरक पडला आहे. पण मग आज मला अचानक आठवलं आणि मग तुमच्या प्रश्नांचं उत्तर द्यायला मी इथे लाईव्ह व्हिडिओ बनवतो आहे. बघा, 3 रस्ते जिथे जात असतील त्या प्रत्येक रस्त्याच्या बाजूला तुम्ही 3-3 खडे उचलून घ्या, 2-2 घ्या. आता प्रश्न तुमचा काय होता की त्या राहिलेल्या खड्यांचं काय करायचं? तर राहिलेल्या खड्यांना स्वतःजवळच जपून ठेवायचं आहे. त्या खड्यांना इतरत्र कुठेही फेकून देऊ नका, कारण तुमच्या गुरूंची आठवण करून, तुमच्या कुळदेवतेचं नामस्मरण करून तुम्ही त्या खड्यांना शक्तिशाली केलेलं आहे. आणि ज्या वेळेला त्या खड्यांमध्ये शक्ती येते आणि तुम्ही कुठेही जर टाकाल आणि ती जागा जर घाण असेल तर मग तुमच्या गुरूंचा अपमान केल्यासारखं तिथे होईल आणि मग गुरु तुम्हाला पुढे मदत करतील नाही करणार त्याची गॅरंटी मी नाही देऊ शकत. म्हणून तुम्हाला सांगतोय की जेव्हा तुमच्याकडे इतर खडे वाचलेले असतील त्या खड्यांना तुमच्या कागदामध्ये जवळ तुमच्या खिशामध्ये किंवा एखाद्या चांगल्या ठिकाणी तुम्ही ठेवा, तसंच जपून ठेवा. आणि पुढे कधीही तुम्हाला ज्या वेळेला अशी गरज भासेल की बाबा आता हे शत्रू तुम्हाला बोलण्यामध्ये ऐकत नाहीत किंवा तुम्हाला बोलूनच देत नाहीत, तर मग अशा वेळेला तुम्ही ते खडे वापरू शकता. पुन्हा एकदा तुम्ही ते खडे वापरा आणि त्या खड्यांचा चमत्कार तुम्ही बघा. पण त्यातला कुठलाही खडा विनाकारण वापरू नका, ते खडे जपून ठेवा. आणि आता ते खडे संपले की पुन्हा तुम्ही 3 रस्त्यांच्या ठिकाणी जा आणि मग तिथे गेल्यानंतर तुम्ही पुन्हा ते 3 रस्त्यावरचे 3 वेगवेगळ्या ठिकाणावरचे खडे घ्या आणि त्यांना तुम्ही पुन्हा 5 मिनटं तुमच्या कुळदेवतेचं नामस्मरण करा आणि त्यांना परत तुम्ही एक एक खडा असा वापरू शकता. तुम्ही एक खडा वापरलात, दुसऱ्या कामासाठी दुसरा खडा वापरलात आणि मग राहिलेले खडे तुम्ही तुमच्या कागदामध्ये पुडी बांधून तसेच बांधून ठेवायचे आहेत. आणि हा उपाय काही साधकांनी प्रश्न विचारला होता की हा उपाय कोणत्या दिवशी करावा. बघा, त्याला दिवस वार असा काही नाही, सगळे दिवस हे शुभ दिवसच आहेत. तेव्हा कृपा करून तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. सोमवार असेल, मंगळवार असेल, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, कोणत्याही दिवशी करा. पण पौर्णिमेला आणि अमावस्येला शक्यतो जपून तुम्ही त्या 3 रस्त्यांच्या ठिकाणी जा, कारण तिथे जर उतारा वगैरे ठेवलेला असेल आणि तुम्ही जर त्या उतार्याला, त्या वस्तूंना जर घाबरलात तर मग मार्ग सोडवायच्यापेक्षा तुम्ही त्या मार्गात कुठल्या तरी दुसऱ्याच शक्तीच्या जाळ्यात सापडू शकता. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे की हा जो उपाय सांगितलेला आहे तो कुठल्याही शुभ दिवशी तुम्ही करायला घ्या. तिन्ही सांजेला अंधार पडल्यानंतर हा उपाय करायला जाऊ नका. दिवस असेल, उजेड असेल अशा वेळेला तुम्ही जा. दुपारच्या प्रहरीसुद्धा जाऊ नका, सकाळ झाल्यानंतर जा. पण देवाचं नामस्मरण करूनच तुम्ही जावं, कारण ते 3 रस्त्यांच्या ठिकाणी कुठली काय वस्तू असेल त्याची गॅरंटी आपण हिथून नाही देऊ शकत. त्यामुळं हा उपाय करत असताना व्यवस्थितपणे जायचं आहे. आणि 3 रस्ते जिथे फुटतात त्या 3 रस्त्यांच्या प्रत्येक रस्त्याच्या बाजूबाजूचेच खडे तुम्ही घ्यायचे आहेत, हे लक्षात घ्या. आणि इतर खड्यांना फेकून देऊ नका. इतर जे खडे आहेत त्या खड्यांचं काय करायचं आहे तर इतर खडे तुम्ही घेऊन त्यांना कागदाच्या पुडीमध्ये बांधून ठेवा आणि मग त्या खड्यांचा वापर पुढच्या वेळेस भविष्यात जेव्हा तुम्हाला कोणी त्रास देईल किंवा तुम्हाला कोणी बोलू देणार नाही अशा वेळेला त्या खड्यांचा वापर तुम्ही करू शकता. आणि ते खडे सगळे संपले की त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही त्या ठिकाणी जा, दुसरे खडे घ्या आणि तुम्ही पुन्हा तशा पद्धतीने याचा वापर करू शकता. आशा करतो की तुमच्या प्रश्नांची उत्तरं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दिलेली असतील. तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटच्या सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि अशाच आपल्या महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आता मला आज्ञा द्या, मला पुढचा व्हिडिओ बनवायला जायचा आहे. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.